तिकडे मराठवाड्यात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसचे माजी आमदार आणि प्रदेश उपाध्यक्ष कैलास गोरंट्याल हे भाजपच्या वाटेवर असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. भाजपाच्या पक्षप्रवेशांसाठी बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याचंही समोर आलंय. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून पुन्हा राज्यात ऑपरेशन लोटसला सुरुवात झाली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. तर या संदर्भात कैलास गोरंट्याल यांनी देखील एक सूचक विधान केलेलं आहे.
वर एकच शेर म्हणून सांगतोय, आईना बनने का हर्जाना मुझे भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूं बस अब बिखरना है मुझे, ये बताए मुझे सादे दिल और कितने इम्तिहान देना है मुझे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके आहेत. लक्ष्मण, कैलास गोरंट्याल हे भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते, काय अधिक माहिती या संदर्भात?
आपण बघू शकतो की गेल्या अनेक दिवसापासून काँग्रेसचे जे आमदार आहे कैलास गोरंट्याल विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या वाटेवर जाणार असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या होत्या. त्यातच त्यांनी काल केंद्रीय मंत्री राव माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या भोकरदन निवासस्थानी जाऊन बैठकी झाल्याची चर्चा समोर आलेली आहे. त्यातूनच आपण बघू शकतो की कैलास गोरंट्याल विधानसभा निवडणुकीपासून नाराज असल्याची चर्चा सुरू होती, कारण की कैलास गोरंट्याल यांना पक्षांतर्गतच काही कार्यकर्त्यांनी दगाफटका केल्याची आरोप त्यांनी पक्षाकडे केला होता आणि त्यानंतर त्यांनी या कार्यकर्त्यांची तक्रार पक्षाकडे केली होती. मात्र कार्यकर्ते पक्षाच्या पक्षश्रेष्ठीमधल्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहेत, त्या पदाधिकारी आहेत, त्यांनी त्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नव्हती. तेव्हापासून कैलास गोरंट्याल हे चांगल्याच प्रकारचे नाराज असल्याचे समोर आलेलं होतं. त्यातच जालना नगर परिषद ही आता महानगरपालिका होत असताना या महानगरपालिकेवर खोतकर, रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांच्याकडून पहिल्यांदाच महानगरपालिकेची निवडणूक होत असताना दावा केला जात आहे. त्यातच अर्जुन खोतकर हे शिवसेनेचे असल्यामुळे या महानगरपालिकेवर वर्चस्व निर्माण करण्यासाठी देखील रावसाहेब दानवेकडून या ठिकाणी कैलास गोरंट्यालचा प्रवेश करून घेतला जाणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यातच आपण जर बघितलं तर अनेक दिवसापासून कैलास गोरंट्याल यांना पक्षश्रेष्ठीकडून कुठल्याही प्रकारची मदत होत नसल्याचा आरोप ते करत होते आणि आपण लवकरच एक राजकीय बॉम्ब फोडणार असल्याची घोषणा सुद्धा त्यांनी केली होती. आज त्यांनी आपल्या शेरोशायरीच्या अंदाजातूनच ही नाराजी व्यक्त केलेली आहे आणि भाजपमध्ये जाण्यात जाण्याचा जे चर्चा सुरू होत्या याला सुद्धा त्यांनी दुजोरा दिलेला आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद लक्ष्मण, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.